हे बघा, पक्ष प्रवेशाचा मोठा सोहळा आहे दादांच्या शुभ हस्ते. मी या जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे, त्यामुळे मला इथं राहणं, उपस्थित राहणं अपरिहार्य आहे. त्यासाठी माझी उपस्थिती या ठिकाणी आहे, दुसरा कुठलाही विषय नाही. त्यामुळे प्रतिभाताई शिंदे आमच्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात, त्यांचा प्रवेश सोहळा या ठिकाणी होणार आहे आणि अतिशय मोठा असा प्रवेश सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो सोहळा दादांच्या हस्ते या ठिकाणी होणार आहे.
साहेब, आपण जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहात.
अनिल पाटलांना अद्याप मंत्रिपद नाही मिळालेलं आहे.
आपण जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहात. आगामी काळात जे आहे खरं तर राष्ट्रवादीकडून jalgaon जिल्ह्यात एक मोठी पक्ष बांधणी जी आहे ती सुरू आहे. काय वाटतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा बघताय?
करणार दिवसेंदिवस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फार मोठ्या प्रमाणात बळ मिळतं आहे jalgaon जिल्ह्यामधून आणि ती ताकद आम्ही निश्चितपणे सत्तेमध्ये परावर्तित करणार.
स्वबळाचा निर्णय.
नाही, तो निर्णय ते पक्ष घेतील.
गिरीश महाजनांनी काही दिवसापूर्वी मेळाव्यामध्ये, भाजपच्या मेळाव्यात स्वबळाचे संकेत दिले होते, त्या दृष्टीने आपली तयारी आहे का?
त्यांचा विचार त्यांनी करावा. त्यांच्या पक्षाचे नेते, आमच्या पक्षाचे नेते एकत्र बसून निर्णय घेतील. ते जे निर्णय घेतील त्याप्रमाणे कार्यवाही सुरू राहील.
सर, पिछले समय में कुछ टीका है आपके ऊपर नेते?